तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता आपल्या नवीन ट्रिपला. तर मी Aniket Jadhav कोकणी तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आम्ही चाललो आपली कार घेऊन. तर आता चाललो आम्ही देवगडला. तर तिथले बरेचसे लोकेशन आम्ही पा बघणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो कसले कसले आहेत ते. आणि माझी मित्र वगैरे आले तर त्यांनाच घेऊन चाललो आहे. हे दोघे आहेत आतमध्ये. आता थांबलो आम्ही हवा भरण्यासाठी गाडीची. तर गाडीची टॉपअप करून घेऊया.
Open kitchen.
Open kitchen आहे.
वडापाव कितीला? ओपन किचन
तर आम्ही थांबलो आता नाश्ता करायला.
कटवडामध्ये काय
तर बघूया आता काय काय आहे ते अवेलेबल. नाश्ता घेऊ सगळ्यांनी आणि करू.
रस्सा वडा येणार भाऊ असा फोडून खायचा, वडापाव सारखाच खायचा.
ओके.
पण असं फोडून खायचा.
मिरची फ्री दिली त्यांना.
हम्म? मिरची फ्री दिली त्याने.
मग खाऊन घे.
देवगड फोर्ट.
roadtripचा आनंद घेत आम्ही पोहोचलो आमच्या फर्स्ट डेस्टिनेशनला आणि ते होतं देवगड तालुक्यातील दाभोळ गावातील श्री सिद्धिविनायक मंदिर pokharbav. या मंदिराची थोडक्यात माहिती सांगतो तुम्हाला. संगमरवरी काळ्या पाषाणाने बनवलेली चतुर्भुज गण- गणेश मूर्ती येथे आहे. तसेच हजारो वर्ष पाण्याखाली लपलेले स्वयंभू पंचमुखी शिवलिंग आहे. हे मंदिर गणपती मंदिराचे पुजारी श्री श्रीधर राऊत यांना दृष्टांत झाला की या मंदिराखाली एक पांडवकालीन विहीर आहे, जिथून एक व्यक्ती शिवपिंडी घेऊन प्रकट होतो आणि ती पुजाऱ्याच्या हातात देतो. या दृष्टांताच्या आधारे गावकऱ्यांनी शिवपिंडी शोधायला सुरुवात केली. दोन वर्षे काम चालू असून अखेर एका विहिरीचा शोध लागला आणि त्याचसोबत पंचमुखी शिवलिंग पण सापडले. त्यानंतर गगनगिरी महाराजांच्या आदेशानुसार या शिवपिंडीची निसर्गाने वेढलेल्या परिसरात परिसरात स्थापना करण्यात आली. डोंगर पोखरून विहिरीचा शोध लागल्यामुळे या जागेला pokharbav असे म्हणतात. तुम्हाला इथे सुंदर पाण्याचा झरा पण बघायला मिळतो. तुम्हाला हे मंदिर बघायचं असेल तर नक्की भेट द्या. आम्ही या मंदिराचा अनुभव घेतला, तुम्ही पण घ्या. धन्यवाद.